श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. या 3 भाज्या खाल्ल्या तर धनाची कधीही कमतरता ही भासत नाही, तसेच आपले सर्व ग्रह देखील बळकट होत असतात. तर कोणत्या भाज्या खाव्यात याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या आजूबाजूला अनेक असे काही भाज्या आहेत की त्या आपण कधी खाल्ल्याच नाहीत, कारण की त्या चवीला चांगल्या नसतात, त्यामुळे आपण कधी खात नसतो. मात्र त्याच्यामधूनच आपल्याला खूप जास्त फायदा होत असतो. आपल्याला धनासंबंधीच्या अडचणी देखील या भाज्यांपासून दूर होत असतात. त्याचबरोबर त्या आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. प्रत्येकाने सर्वच भाज्या खाणे खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला दररोज आवडत नसेल तर तुम्ही किमान आठवड्यातून एकदा तरी या भाज्या आपल्याला आवर्जून खायच्याच आहे. विशेषतः आपल्या घरामध्ये लहान मुले असतात, ते देखील भाजी खायला कानकूच करत असतात, तर त्यांना देखील आपण या भाज्या खायला द्यायच्या आहे. त्यामुळे त्यांची अभ्यासामध्ये देखील प्रगती होईल व सर्व ग्रह देखील बळकट होतील. आर्थिक टंचाई जी काही आहे ती देखील दूर होईल. आपण जर ह्या भाज्या खाल्ल्या तर माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळेल व आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता ही भासणार नाही. तुमच्या शरीराच्या प्रोटीनच्या कमतरतेला पूर्ण करतात या भाज्या. शरीराच्या प्रत्येक रोगालाही समाप्त करतात. जर तुमचा कोणी शत्रू तुमचा पाठलाग करत असेल तर तोही श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमची पाठ ही सोडणार आहे आणि तो बाजूला होऊन जाणार आहे. आणि त्याचबरोबर श्री शिवशंकरांनी जर तुमच्यावरती आपला हात ठेवला तर तुमच्यावर कितीही मोठी काळी जादूटोणा करून ठेवले असेल तर हे सर्व काही नष्ट होऊन जाईल. आता काही भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्हाला हे लक्षात ठेवायचे आहे की आठवड्यातून फक्त त्याच दिवशी याचे सेवन करायचे आहे. तर सर्वात पहिली भाजी आहे ती म्हणजे लाल रताळ्याची भाजी. आता आपण रताळ्याची भाजी सहसा तरी जेवणामध्ये बनवत नाही. रताळ्यामध्ये आयरन खूप जास्त असते आणि जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नेहमीच्या रूपात आठवड्यातून जर एकदा खायला सुरुवात केली तर याने एका बाजूला तुमचे सर्व ग्रह खूपच मजबूत बनतात आणि तुमच्यावरील गरिबी दरिद्रता नष्ट होईल. त्याचबरोबर श्री लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. रताळ्याच्या भाजीमध्ये जे मूळ असते त्याच्यामध्ये श्री लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि त्याचबरोबर श्री लक्ष्मीचा वासही मानला जातो. तसेच तर भरपूर जणांना यामधील काही गोष्टी माहीत नाही, परंतु वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर 21व्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे की जो पण व्यक्ती आठवड्यातून एकदा या रताळ्याच्या भाजीचे सेवन करतो त्याची गरिबी दरिद्रता नष्ट होते. अशी व्यक्ती प्रत्येक समस्याशी लढण्यासाठी सक्षम होते. जर तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रात्रीची भाजी खाता तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रामध्ये प्रोटीन व व्हिटॅमिन मिळेल आणि दुसरीकडे तुम्हाला आशीर्वादही मिळेल आणि तेही रात्रीच्या वेळी खाण्यास उत्तम राहील.
जे लोक रताळ्याची भाजी शुक्रवारी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमतरता भासत नाही. शुक्रवारचा दिवस श्री माता राणी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. अगदी तुमच्या मुलांना जर ही लाल रताळ्याची भाजी आवडत नसेल तर तुम्ही त्यांना तिखटमध्ये किंवा गोड स्वरूपामध्ये देखील ही भाजी खायला देऊ शकता. पण आपण ही लाल रताळ्याची भाजी शुक्रवारच्या दिवशीच बनवायची आहे आणि शुक्रवारीच खायची आहे. त्यानंतर दुसरी भाजी आहे ती म्हणजे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला वैज्ञानिक दृष्टिकोनातून प्रोटीन सत्वांचा आहार भरपूर असतो. जर आठवड्यातून एकदा भोपळ्याच्या भाजीचे सेवन केले कित्येक प्रकारचे रोगही त्यामुळे निघून जातात. शरीराच्या प्रत्येक प्रकारच्या प्रोटीनला कमी भरून काढण्याचे काम हे भोपळ्याची भाजी करत असते. तर भोपळ्याच्या भाजीमध्ये आपल्याला लाल भोपळ्याची भाजी बनवायची आहे. भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्यामुळे धनामध्ये देखील वाढ होते. जर तुम्ही लोक धंदा, व्यापार, दुकान चालवत असाल तर तुम्ही लाल भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमच्या धंद्यामध्ये ग्राहकांच्या लाईन लागणार आहेत आणि तुमच्या धंद्यानुसार तुम्हाला ऑर्डर देखील भरपूर प्रमाणामध्ये मिळणार आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जी काही धनाची आवक आहे ती खूप वेगाने ही वाढेल. भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशीच करायचे आहे. हे वनस्पती शास्त्राच्या नुसार खूपच शुभ मानले गेलेले आहे. मग बुधवारच्या दिवशी तुम्ही ही भाजी सकाळी बनवू शकता किंवा सायंकाळी, संध्याकाळी जरी ही भाजी बनवली तरी पण चालेल. आपल्या घरामधील सर्व व्यक्तींना ही भाजी ग्रहण करायला द्यायची आहे. अगदी ज्यांना ही भाजी आवडत नाही त्यांना देखील तुम्ही ही भाजी खायलाच लावायची आहे की ज्यामुळे सर्वांचे ग्रह हे बळकट होतील व आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होईल. त्यानंतर तिसरी भाजी आहे ती म्हणजे सांडग्याची भाजी. आता या सांडग्याच्या भाजीला काही ठिकाणी वडे देखील म्हणतात. आपण जे उन्हाळ्यामध्ये जी डाळीचे वडे बनवत असतो त्याला सांडगे देखील म्हणतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नाव आहे. तुम्ही ही वड्याची भाजी बनवायची आहे. म्हणजेच की यामध्ये तूर डाळ, मूग डाळ, मटकी डाळ, थोडीशी उडीद डाळ यांना बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे करून यांना उन्हामध्ये वाळवले जाते. या सांडग्याच्या भाजीला प्रोटीनचे घर मानले जाते. व्हिटॅमिन व प्रोटीन भरपूर मात्रामध्ये या भाजीमध्ये असते. या भाजीला फक्त पौष्टिक तत्व मानले गेलेले आहे आणि या डाळीमध्ये श्रीहरी विष्णूंचा वास देखील असतो. या डाळीचा रंग पिवळा आहे आणि पिवळा रंग श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे. या भाजीचे सेवन तुम्हाला फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण की गुरुवारचा दिवस हा श्रीहरी विष्णूंचा आवडता दिवस आहे. तुम्ही गुरुवारच्या दिवशी या भाजीचे सेवन केल्याने तुमचा सूर्यग्रह देखील मजबूत होणार आहे, गुरुग्रह देखील बळकट होणार आहे. तुमच्या ग्रहामध्ये जी नवग्रह आहेत ते तुमच्या सोबत असणार आहे. त्यामुळे तुम्ही सांडग्याची भाजी ही जरूर बनवावी. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी देखील ही सांडग्याची भाजी जरूर बनवू शकता. अशा प्रकारे जर घरातील गरिबी कमी करायची असेल तर तुम्ही या भाज्या नक्कीच खाव्यात. जेवणात या भाज्या आपल्या सदैव असाव्यात. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावरती कायम राहत असतो.
आणि तुम्हाला जे वार दिलेले आहे त्या वारानुसारच आपल्याला ही भाजी घरामध्ये बनवायची आहे की ज्यामुळे आपल्याला त्या त्या देवतेचा आशीर्वाद मिळेल व घरात कसलीही कमतरता ही भासणार नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.